नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या नवीन एस टी बसस्थानकाचे रुपडे अखेर पालटणार. मंगळवारी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांच्या ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगावच्या नवीन एस टी बसस्थानकाचे रुपडे अखेर पालटणार आहे. गेली अनेक वर्षे खड्डेमय असलेले वाहनतळ आता चकाचक होणार असून आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून काँक्रिटीकरणासाठी तब्बल दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. एस टी महामंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ संयुक्तरित्या हा प्रकल्प पूर्ण करणार आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीपूर्वी नागपूर येथे त्याबाबत सामंजस्य करार करण्यात आला होता. आमदार महेश शिंदे बसस्थानकाच्या सुशोभीकरणासाठी निधीची मागणी केली होती. एकोणीसशे बावन्न साली कोरेगावच्या नवीन एस टी बसस्थानकाची पूर्वीच्या नॅरो गेज रेल्वे स्थानकासमोर उभारणी झाली होती. तेव्हापासून एस टी बसस्थानक इमारत आणि परिसराचे नूतनीकरण झालेले नव्हते. किरकोळ डागडुजी केली जात होती. बसस्थानक परिसरातील खड्डे, पावसाळ्यात पाणी साचून होणारा चिखल आणि चिखलातून वाट काढत एस टी बसपर्यंत पोहोचण्यासाठी प्रवाशांना मोठे दिव्य करावे लागत होते. आमदार महेश शिंदे यांनी या संदर्भात एस टी महामंडळाच्या स्थानिक अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला होता. त्याचबरोबर विभाग नियंत्रक रोहन पलंगे यांना बसस्थानक व आगार परिसरासाठी आवश्यक विकास कामांचे अंदाजपत्रक तयार करून घेण्याचे निर्देश दिले होते. तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्या सरकारमध्ये परिवहन खाते असल्याने त्यांच्यासमवेत नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान चर्चा देखील झाली होती. नागपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या दरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. त्यानुसार सहाशे कोटी रुपयांचा निधी औद्योगिक विकास महामंडळाने उपलब्ध करून दिला आहे. त्याद्वारे राज्यभरातील एकशे त्र्याण्णव एस टी बस स्थानकांचे सुशोभीकरण, सौंदर्यीकरण केले जाणार आहे. त्यामध्ये कोरेगावच्या नवीन एस टी बस स्थानकाचा समावेश आहे. एस टी बस स्थानकासमोर असलेला कोरेगाव तडवळे संमत कोरेगाव हा रस्ता देखील काँक्रिटीकरण केला जात असून त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. एकूणच आमदार महेश शिंदे यांनी विशेष लक्ष दिल्याने कोरेगावच्या नवीन बसस्थानकाचे रुपडे आता पालटणार आहे.
आमदार महेश शिंदे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रवाशांच्या हितासाठी महामंडळाच्या कारभारावर अत्यंत बारकाईने लक्ष दिले आहे. स्वतःची अधिकाऱ्यांना स्वतः त्यांनी अधिकाऱ्यांनी वेळोवेळी आढावा घेतलाच आहे. त्याचबरोबर डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी सातत्याने कोरेगाव आगारास भेटी देऊन तेथील अधिकाऱ्यांकडून कामकाजाचा आढावा घेत सुधारणा करून घेतल्या आहेत. एस टी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता मिळाली असून कोरेगावच्या नवीन बसस्थानकाचा विषय मार्गी लागल्याने प्रवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.